नमस्कार, Marathi Jevan Aplya Ghari या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मी पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. तर आज आपण घेऊन आलो आहोत एक नवी माहिती, म्हणजे रात्री झोपायच्या आधी फक्त एक आपण वेलची जर खाल्ली तर यातून कोणते फायदे मिळतात हे आज आपण बघणार आहोत. तर आता ते काय आहे ते आपण बघूयात. तर भारतीय मसाल्यांमध्ये आरोग्याचे रहस्य लपलेले आहे. त्यांपैकी एक असलेल्या वेलचीचा वापर पाककृती, चहा आणि अनेक गोष्टींमध्ये केला जातो. त्याचा आल्हाददायक सुगंध आणि चव केवळ अन्नालाच चविष्ट बनवत नाही तर आरोग्यासाठी देखील खूप फायदेशीर आहे. वेलची हा एक केवळ मसाला नाही तर त्यात औषधी गुणधर्म देखील आहेत जे आरोग्यासाठी फायदेशीर आहेत. आयुर्वेदात वेलची पचन सुधारते, ताण कमी करते आणि मन शरीर ताजेतवाने करते. रात्री झोपण्यापूर्वी वेलचीचे दाणे खाल्ल्याने झोपेची गुणवत्ता सुधारते, वजन कमी होण्यास मदत होते आणि अनेक आजारांवर देखील फायदेशीर आहे. आहार तज्ज्ञ आणि पोषण तज्ज्ञ यांच्या मते वेलचीच्या बियांचे अनेक फायदे त्या स्पष्ट इथे करत आहेत. पहिलं म्हणजे झोपेची गुणवत्ता सुधारते. सततच्या तणावामुळे आणि चिंतेमुळे अनेकांना नीट झोपही येत नाही. अशा परिस्थितीत रात्री झोपण्यापूर्वी वेलचीचे दाणे खाल्ल्याने मन शांत होते आणि मेंदूमध्ये आनंदाची भावना निर्माण करणारे हार्मोन्स संतुलित होतात. वेलचीमध्ये अनेक नैसर्गिक घटक ताण कमी करण्यास मदत करतात आणि नसांवरील दबाव कमी करतात. त्यामुळे शरीराला आराम मिळतो आणि लवकर झोप येण्यास मदत होते. तर पुढचं आहे वजन कमी करण्यास मदत करते. म्हणजेच वेलचीमध्ये फायबर, पोटॅशियम, मॅग्नेशियम, अँटीऑक्सिडंट भरपूर प्रमाणात असतात. हे घटक पचन संस्था सुरळीत ठेवतात आणि शरीरातील चरबी कमी करण्यास मदत करतात. रात्री झोपण्यापूर्वी वेलची खाल्ल्याने चयापचय गतिमान होते, ज्यामुळे कॅलरीज बर्न होण्याची प्रक्रिया वेगवान होते आणि हळूहळू वजन कमी होते. पुढचं आहे पचन सुधारते. रात्री जड किंवा मसालेदार अन्न खाल्ल्यानंतर अनेकांना पोट खराब होणे, आम्लता किंवा गॅस यांसारख्या समस्यांना सामना करावा लागतो. वेलचीमध्ये असलेले तेल आणि नैसर्गिक एन्झाईम्स पाचक रसांचे उत्पादन वाढवतात. यामुळे अपचन व जडपणा कमी होतो. याच्या नियमित सेवनाने पोट हलके वाटते आणि ॲसिडिटीची समस्याही टाळता येते. पुढचं आहे तोंडाची दुर्गंधी कमी होते. तर वेलचीचे अँटीबॅक्टेरियल गुणधर्म तोंडातील जंतू नष्ट करतात. सकाळी झोपण्यापूर्वी वेलची चावल्याने तोंडाची दुर्गंधी कमी होते, त्यामुळे हिरड्या आणि दात निरोगी राहतात. याच्या नियमित सेवनाने तोंडातील संसर्ग, सूज आणि वेदना कमी होतात. पुढचं आहे शरीरात सूज येणे कमी होते. म्हणजेच वेलचीमध्ये डिटॉक्सिफाईंग गुणधर्म असतात, जे शरीरातील हानिकारक पदार्थ काढून टाकण्यास मदत करतात. जर आपल्याला दिवसाच्या थकव्यामुळे रात्री जड वाटत असेल तर वेलची खाल्ल्याने आपल्याला ताजेपणा मिळू शकतो. हे रक्ताभिसरण सुधारते, थकवा आणि स्नायूंचा कडकपणा सुद्धा कमी करते आणि दुसऱ्या दिवशी आपल्याला ऊर्जाही देते. तर आता तुम्हाला ही माहिती कशी वाटली बरं मला कमेंट करून नक्की कळवा आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.